आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी आनंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या दिवसाचे महत्त्व, कलिंगाचे युद्ध 9 दिवस चालले होते आणि 10व्या दिवशी सम्राट अशोकाने शस्त्र खाली ठेवून शांती, अहिंसा, प्रेम, दया ही मूलतत्वे असलेला महान असा बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्यांनी स्वतःवर विजय मिळवला, म्हणून या दिवसाला विजयादशमी असे म्हणतात. बुद्ध धम्माचा प्रसार जगभरात करण्यासाठी मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्राला पाठवले. हाच तो विजयादशमीचा म्हणजे दसऱ्याचा दिवस. या प्रसंगी जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव गौतम बुद्ध तसेच बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. प्रतिमांचे पूजन स्वामी विवेकानंद ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक श्री सुरेश काका कापडी तसेच आनंदनगर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच व कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूरचे व्हाईस चेअरमन श्री रोहितदादा मोहोळकर, जंक्शन गावचे उद्योजक श्री रामेश्वर तात्या माने आणि आनंदनगर सोसायटीचे नूतन सचिव श्री उदय देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री कुंडलिक सोनवणे सर यांनी सामूहिक धम्मवंदनेचे पठण केले. या प्रसंगी मेजर गोविंद कांबळे, ज्येष्ठ नेते वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट श्री विकास पवार, श्री राजेंद्र जाधव सर, श्री अविनाश कसबे साहेब, माजी वनाधिकारी श्री संतोष कांबळे, नेते बहुजन समाज पार्टी श्री हनुमंत कांबळे, श्री शिवाजी तुपे तसेच इतर ग्रामस्थ व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून अथक परिश्रम घेत असलेले डॉक्टर संजीव लोंढे व श्री भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाचे महाराष्ट्र राज्याचे कोषाध्यक्ष संतोष तुकाराम कांबळे यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या केल्याचे जाणवले.